नमस्कार मित्रांनो, मी शरद तांदळे. आपण एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करतो शरद तांदळे नावाने. आणि मला नव्हतं वाटलं की माझं कधी यूट्यूब चॅनल असेल माझ्या नावाचं, पण रावण राजा राक्षसांचं पुस्तक हे आलं तेव्हापासून बऱ्याच जणांनी मला पाहिलं असेल चहा पिताना, हॉटेलवर, इकडं तिकडं, गाडीत जाताना, इकडं फिरताना, साईटवर असताना, ऑफिसवर असताना. आणि <clears throat> रँडममध्ये ज्यावेळेस लोक भेटतात त्यावेळेस ते सगळेजण विचारतात, सर मग रावण कसं काय सुचलं, सर मग रावणासाठी काय रिसर्च केला, मग सर रावणासाठी काय काय वाचलं आहे, सर रावणासाठी कुठं कुठं फिरला. मग ह्या प्रश्नांची उत्तरं समोर चहा पिताना भेटल्यावर मी देत होतो, पण एकाच प्रश्नाचं किती वेळेस उत्तर देणार, <clears throat> म्हणजे मी हँगओव्हर झाला मला. परत Entrepreneur आलो लॉकडाऊनमध्ये, सर Entrepreneur वाचून खूप प्रेरणा मिळाली, मला खूप प्रतिक्रिया आलेल्या आहेत की सर आंत्रप्रेन्युअरमुळं मी व्यवसाय चालू केला, मला माझ्या चुका कळाल्या, मी अजून पुढं काय करू. <clears throat> मग ह्या सगळ्यांना जर भेटायचं म्हणलं तर शक्य होत नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, मी पण तुमच्यासारखाच स्ट्रगलर आहे, मी अजून काही स्वतःला सक्सेसफुल मानत नाही, नवनवीन प्रयोग करत राहतो. आणि गेल्या 3 वर्षापासून मी खूप लोकांना नाराज केले, म्हणजे भेटतो म्हणलो आणि भेटलो नाही, वेळ दिला नाही, लोकांना वाटलं असं नाही फार शहाणं झालं आहे, असं नाही आहे. तर मी पण फोकस झालतो एका विषयावर, Bali चक्रवर्ती, म्हणजे इडापिडा टळू दे बळीचं राज्य होऊ दे, अशा राजावरची स्टोरी. आणि मग ह्याच्यात काय झालं की मी स्वतः वेळ द्यायचो, वाचायचो, बऱ्याच जणांना भेटता येत नव्हतं, काही जणांच्या प्रश्नांना उत्तर देता येत नव्हते, <clears throat> काही जणांना रावणाच्या पुढचं वाचायचं आहे, काही जणांना आंतरप्रिनरशिपच्या पुढं जायचं आहे, काही जणांना हे फॅक्ट शोधायच्यात, काही जणांना पुराणांमध्ये कुठं काय ते शोधायचं आहे. आणि मग मी असं विचार केला की <clears throat> हे जे लोकांच्या तरुणांच्या मनात प्रश्न पडले ह्याचे उत्तर कुठंतरी त्यांना सापडले पाहिजे, त्यांना तुम्हीच भेटलं पाहिजे असं काही नाही. तर अशा काही मॅक्झिमम प्रश्नांवर आपण सिरीज बनवत चालू, आपण व्हिडिओ बनवत चालू, आणि ते एका ठिकाणी कुठंतरी स्टोअर राहतील. मग स्टोअर राहून लोकांना ॲक्सेस मिळण्याचं सगळ्यात चांगलं साधन यूट्यूब आहे म्हणे. तर आपण यूट्यूबवर हे सगळे व्हिडिओ टाकू. तर निश्चित <clears throat> मी त्याचा विचार केला गेल्या 2-4 महिन्यापासून, आणि विचार करून आम्ही आता एक शरद तांदळे नावाचं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, ज्याच्यात मी खूप साऱ्या प्रश्नांवर बोलणार आहे, खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. Entrepreneur, उद्योजक, उद्योजक होण्यापासूनचा प्रवास असेल, किंवा आत्ताचे करंट सिनारिओज, कर्ज कसं आहे, टॅक्सेशन कसे आहेत, करंट सिनारिओ की नवीन कोणते क्षेत्र चांगले आहेत, किंवा काही क्षेत्रांना कमर्शियलाइज कसं करायचं, अशा खूप साऱ्या गोष्टींवर आपण चर्चा करू. एखादी गोष्ट तुम्ही मला विचारली, मला माहीत नसेल तर मी एखाद्या जाणकाराला त्याचा सल्ला घेईन आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवल. तर निश्चित तुम्हाला कंटेंट आवडेल, त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ, नवनवीन विचार आपण चर्चा करत राहू आणि आपण बोलत राहू. धन्यवाद.